गुड morning, मी आहे पूजा. आपले अगदी मनापासून स्वागत करते आपल्या नवीन मराठी व्लॉगमध्ये. तर आज आहे शनिवार आणि सकाळी सकाळी व्लॉगची झाली आहे सुरुवात. तर चला स्वामींचे नाव घेऊन व्लॉगला सुरुवात करते आहे. समोरच तुम्ही बघू शकता किती छान असं धुकं पडलंय ना आज. अरे वा, तर ते धुकं म्हणजे जे पडलेलं होतं, जे वातावरण होतं, त्याचं शूट घेण्याचा मोह मला आवरलाच नाही आणि खास तुमच्यासाठी मी ते शूट घेतलेलं आहे सकाळ सकाळचं. तर आता तुम्ही म्हणाल की सकाळी सकाळी कुठे चालला आहात? तर आज आहे शनिवार आणि वेदांतला सुट्टी, आहोंना सुट्टी, म्हणजे माझ्या पण कामांना थोड्या प्रमाणामध्ये सुट्टी. तर सुट्टी नाही म्हणता येणार, जरासं म्हणजे थोडा वेळ काढला आज आम्ही आलो आहोत वेदांतला morning वॉकला घेऊन आलेलो आहोत. आता तुम्ही म्हणाल की morning वॉकसाठी आलेले आहात आणि वेदांत सायकलीवर दिसतोय, पण जो काही स्पॉट आहे तो थोडासा लांब आहे. सो वेदांतला सायकलिंग पण करायची होती. मग वेदांत सायकलवर आला आणि आम्ही आलो आहोत गाडीवरती. सो आता वेदांतने जी काही सायकल चालवलेली आहे ना, तर ती थोडी खराब झाली होती, म्हणजे काहीतरी प्रॉब्लेम आला होता. तर तिथे आहो त्याला ती सायकल सुधरून दिलेली आहे आणि छान अशी आता त्याची सायकल पण चालते आणि आमचा morning वॉक हा चालू झालेला आहे. सो छान वाटतंय सकाळी सकाळी असं फ्रेश वाटत होतं आणि काय हरकत आहे ना एखादा दिवस आपल्यासाठी दिला तर, म्हणजे एखादा दिवस तर नाही म्हणता ना, morning वॉक तर हा रोजच केलाच पाहिजे. पण रोजची धावपळ वगैरे जी असते ना, त्यामध्ये ह्या गोष्टी करायला खरंच वेळ मिळत नाही. म्हणजे मिळतो तर हार्डली 15-20 मिनटं किंवा अर्धा तास जास्तीत जास्त. पण आज शनिवार असल्यामुळे म्हटलं सगळं काही सोडायचं आहे आणि आज आहे ना मस्त थंड हवेचं जे काही वातावरणाचा जो फील आहे ना तो घेण्यासाठी आज बाहेर पडायचंच आहे. रोजचीच कामं आहे, तो रोज काम तर असतंच नाही का. सकाळी लवकर उठणं आहे, परत स्कूल आहे, टिफिन आहे, काय म्हणू नका ना, रोजची धावपळ तर असतेच. पण त्या धावपळीमधून स्वतःसाठी थोडासा वेळ तर काढलाच पाहिजे ना. आणि मेन म्हणजे वेदांतला पण आम्हाला वेळ द्यायला थोडा कमी पडतोय. सो आम्ही असा विचार केला की शनिवारच्या दिवशी त्याला थोडंसं बाहेर घेऊन येऊया, कारण की सकाळी रोज लवकर उठायचं, स्कूलला जायचं. सो या गोष्टी रोज रोज रुटीनला मुलं पण कंटाळतच असतात ना. मग आता त्याला इथे ग्राउंड आहे छोटंसं, तिथे घेऊन आलेलो आहोत आणि त्याचा मोस्ट फेवरेट जो गेम आहे तो पण तो खेळतोय आणि खूप असा हॅपी तो फील करतोय. सो चला आता आणि आज आहे संकष्ट चतुर्थी, तर स्वयंपाकाचं पण टेन्शन नव्हतं. शॉर्टकट म्हणजे आपली काहीतरी खिचडी वगैरे करायची साबुदाण्याची नाही का. तर आज मी करणार आहे साबुदाण्याचे आप्पे करणार आहे आणि त्याबरोबर करणार आहे एक शेंगदाण्याची चटणी, तर ती पण तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. सो व्लॉगमध्ये कंटिन्यू राहायचं आहे, शेवटपर्यंत राहायचं आहे. कशी करते मी दह्यातली चटणी शेंगदाणे घालून, तीसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर चला आता यांचं इथे क्रिकेट प्रेमी आहेत ना हे दोघं बापलेकं, तर त्यांचं क्रिकेट होईपर्यंत मी माझे जे काही वॉक आहे ते कंप्लीट करून घेत आहे. आणि चला आता घरी जायची पण वेळ झालेली आहे, थोडंसं यांच्या मागे लागते आणि घरी जायला निघते आणि तुमच्यासोबत करते मी दह्यातली शेंगदाण्याची चटणी.
तर चला, आले आहेत मी घरी. घरी आल्यानंतर फ्रेश वगैरे झालो आम्ही, आंघोळी वगैरे सगळ्या झालेल्या आहे, देवपूजा वगैरे पण झाली. त्यानंतर आता इथे तुमच्यासोबत शेअर करते आहे दह्यातली शेंगदाण्याची चटणी, जी उपवासाला आवर्जून खाल्ली जाते चांगल्या प्रमाणात. सो तर आता इथे घेतलेले आहे भाजलेले शेंगदाणे, हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहे आणि जरा आहोंनी शेंगदाणे भाजल्यामुळे ना थोडे काळपट झालेले शेंगदाणे. तर चला जाऊ द्या, काय हरकत नाही, मदत करता तेच खूप झालं, हो की नाही. आणि इथे कढीपत्ता आणि जिरे ते काही मिक्सरला घ्यायची नाही आहे, ते आपल्याला फोडणीला यूज करायचं. त्यानंतर इथे घेत आहे मी 2 ते 3 चम्मच दह्याचा वापर करत आहे, कारण दह्यातली शेंगदाण्याची चटणी तर दही तर झालंच पाहिजे नाही का, दह्यात तर ते गरजच आहे. त्यानंतर इथे आपल्याला घ्यायचं आहे चवीनुसार मीठ घ्यायचं आहे, जितकी क्वांटिटी त्यानुसार, आणि चिमूटभर इथे साखर घ्यायची आहे, कारण की आंबट गोड अशी आपली चटणी असणार आहे ना त्यामुळे. आणि इथे अर्धा लिंबू मी पिळून घेतलेला आहे, अर्ध्याला पण निम्मा असा लिंबू पिळून घेतलेला आहे. तुम्ही लिंबू स्किप पण करू शकता किंवा टाकू पण शकता, हे दह्यावर डिपेंड आहे. आपलं दही जर जास्त प्रमाणात आंबट असेल तर मला नाही वाटत लिंबूची काही गरज आहे, पण मी टाकत असते नेहमी लिंबू. सो चला आता हे सगळं मिश्रण आहे ना आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यामधून काढून घ्यायचं आहे, चांगलं बारीक करून घ्यायचं आहे. शेंगदाणे जाडसर ठेवायचे नाही आहे, चिकन असं आपल्याला जे काही मिश्रण आहे ते करून घ्यायचं आहे. तर इथे मी आज किचनमध्ये केस माझे मोकळे दिसत आहे तुम्हाला, मोकळे तर नाही म्हणताय ना, पिनअप केलेली आहे, पण आज कसं संकष्ट चतुर्थी आहे, सो केस हे वॉश केलेले असल्यामुळे ते आहे थोडेसे ओले, त्यामुळे मी त्याला थोडीशी पिनअप केलेली आहे. तर चला आता इथे झालेले आहेत आपली चटणी जी आहे ना ते जे काही साहित्य ते छानसं असं बारीक करून झालेलं आहे. आणि कढई ठेवली तापायला, त्यामध्ये 2 चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. तर चला आता इथे तेल आपलं गरम होईलच, तर झालेलं आहे. आणि त्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे जिरे आणि कढीपत्त्याची फोडणी द्यायची आहे. कढीपत्ता तुम्ही स्किप करू शकता, काही ठिकाणी कढीपत्ता म्हणजे चालतो उपवासाला, काही ठिकाणी नाही चालत, आमच्याकडे चालतो, त्यामुळे मी तो यूज करत आहे. आणि जे काही मिक्सरमधून काढलेलं जे काही मिश्रण आहे शेंगदाणे आणि दह्याचं ते आपल्याला छान कडक तेल तापू द्यायचं आहे आणि कडक तेल झाल्यानंतरच हे मिश्रण आपल्याला तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि ते छानपैकी असं हलवून घ्यायचं आहे. इथे चटणीचा कलर तुम्हाला थोडासा काळपट दिसेल, कारण ह्या चटणीचा कलर ना असा हिरवा दिसतो, कारण त्यामध्ये कढीपत्ता, परत हिरव्या मिरच्या, कोथिंबीर असे सगळे हिरवे हिरवे पदार्थ असतात ना, त्यामुळे चटणीचा कलर हिरवा दिसतो. पण माझ्या आजच्या चटणीचा कलर ना थोडा काळपट झालेला आहे, त्याचं कारण की मिस्टरांनी शेंगदाणे जरा जास्तच भाजले, त्यामुळे इथे तो प्रॉब्लेम झालेला आहे. पण मी त्याकडे जास्त लक्ष दिलं नाही, कारण की मदत केली हीच खूप मोठी गोष्ट आहे, हो की नाही. सो आज विचार चालला होता की ही चटणी तुमच्यासोबत शेअर करावी की नाही करावी, कारण कलर तिचा थोडासा डाऊन झालेला आहे. पण काय हरकत नाही आहे की जसं आहे तसं प्रेझेंट करायचं होतं मला.
इथे झाले थोडेसे शेंगदाणे काळे तर काही हरकत नाही, पण प्रोसिजर तर तीच आहे ना. तुम्ही फक्त शेंगदाणे जास्त काळे होऊ देऊ नका याची काळजी तुम्ही घ्या. सो प्रोसिजर तर तीच आहे. चला आता इथे छानशी अशी फोडणी देऊन झालेली आहे आणि तुम्ही बघितलंच की अगदी साधी सिंपल अशी ही चटणीची recipe आहे. आणि त्यानंतर तुम्हाला जितकी घट्ट किती पातळ अशी हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याची क्वांटिटी याच्यामध्ये वाढवून छानशी उकळी आणून घ्यायची आहे. त्यानंतर आता इथे मी घेतली आहे आप्पे करायचे आहेत मला. आता तुम्ही म्हणाल उपवासाला आप्पे म्हणजे मी इथे साबुदाण्याचे आप्पे करायला घेत आहे. तर याची पण recipe मी ऑलरेडी आपल्या चॅनलवरती डिटेलमध्ये शेअर केलेली आहे. बघितली नसेल तर आवर्जून नक्की बघा. आणि इथून पुढे मी प्रयत्न करणार आहे की डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये बाकीच्या ज्या व्हिडिओज आहेत त्यांची लिंक देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. सो याची लिंक मी मे बी देईल, नाहीतर मग तुम्ही व्हिडिओमध्ये जाऊन चेक करू शकता. तर हे अशा पद्धतीने आपल्याला साबुदाण्याचे वडे करून घ्यायचे असतात आणि आपल्याला हे शालो फ्राय करून घ्यायचे असतात आप्प्या पात्रामध्ये. तर फ्रेंड्स, आणि तुमच्या मनापासून आभार पण मानायचे आहे आजच्या व्हिडिओमधून की तुम्ही जे माझं मॉनिटायझेशनचं जे काही मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले होते ना, की फायनली माझं चॅनल जे आहे ते मॉनिटाईज झालं. हा जो व्हिडिओ आहे त्याला छानसा प्रतिसाद दिलेला आहे. आणि जर तुम्हाला मी चॅनल मॉनिटाईज कसं केलं, माझी यूट्यूब जर्नी जर तुम्हाला ऐकायची असेल किंवा मग मी चॅनल का सुरू केलं वगैरे वगैरे काही जे क्वेश्चन असतील ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की विचारा. मी त्यावरती व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचा नक्की प्रयत्न करेल. सो आता इथे झाले आहेत आप्पे माझे तयार. थोडेसे आप्पे जळाले, त्याचं कारण असं की आहोंना लागली आहे भूक, त्यांना काही उपवास निघत नाही आहे. कारण तुम्ही बघितलंच की सकाळी सकाळी आज ते क्रिकेट खेळलेले आहे आणि खूप दिवसातून ते क्रिकेट खेळले, तर त्यांना लागली आहे भूक. तर त्यांना काही दम निघत नव्हता, त्यांनी जोरात गॅस करून दिला, आप्पे एकदाचे शिजवून घेतलेले आहे आणि स्वतःच ताट सर्व करायचं काम चालू आहे. सो मला ह्या गोष्टींचा जास्त त्रास नसतो की जेवण रेडी असल्यानंतर स्वतःच्या हाताने ते वाढून घेण्याचं कामसुद्धा माझे मिस्टर करून घेत असतात. डिपेंड माझ्यावर ते राहत नाही ह्या गोष्टीचं मला खरंच त्यांचं कौतुक आहे की ते माझ्यावर डिपेंड कधीच राहत नसता. तर चलो आता नेक्स्ट आपलं असं असणार आहे, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की थंबनेलवर तुम्ही बघितलंच की जी यूट्यूबवर बघितलेली जी recipe आहे ती माझी फ्लॉप गेलेली आहे. ती recipe म्हणजे कोणती, तर मी तूप बनवायला घेतलं होतं ॲक्च्युली. म्हशीचं जे काही म्हशीचं दूध असतं ना, त्यापासून जी बनलेली साय असते ना, तर त्या साईपासून मला आज तूप बनवायचं होतं. पण मी काय केलं माहिती आहे का, यूट्यूबवर बघितलं, अशी प्रोसिजर होती की तूप एका भांड्यात काढून घ्यायचं आणि ते 5 ते 10 मिनटं चांगलं अशा पद्धतीने एकाच डायरेक्शनमध्ये फेटून घ्यायचं आणि मग त्याला लोणी सुटतं. तर असंच काही प्रोसिजर होती ही. मी पण त्याच पद्धतीने ट्राय करत होते, पण तुम्हाला सांगते 5 मिनटं काय 10 मिनटं काय, मी जवळजवळ अर्धा तास ही प्रोसिजर करत होते. पण ह्या प्रोसिजरनी काही लोण्याचा गोळा काही तयार होत नव्हता. तुपासाठी जे काही लोणी लागतं तो गोळा काही तयार होत नव्हता, पाणी काही सुटत नव्हतं, म्हणजे लोणी बाजूला परत पाणी एका साईडला, असं काही होत नव्हतं. माझा हात अक्षरशः दमून गेलेले होते.
तर त्यानंतर मी असा विचार केला की जाऊ द्या, आपली जी काही म्हणजे प्रोसिजर आहे तूप बनवण्याची तीच फॉलो केलेली बरी, कारण की मी खूप वेळ फेटत होते हो, पण ते काही लोण्याचा गोळा काही तयार होतच नव्हता. माझे हात अक्षरशः दुखून गेले होते. तर मग मी म्हटलं नको, आता आपली जी काही प्रोसिजर आहे तीच करूया. तर चला माझी प्रोसिजर मी तुमच्यासोबत शेअर करते. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये मी ते जे काही फेटलेलं होतं ना साय, ती मिक्सरच्या भांड्यात काढून घेतली. त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकलं आणि मिक्सरच्या भांड्याला मी हे जी काही साय आहे ती म्हणजे मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेतलेली आहे. आणि ही साय जी आहे ना ती माझ्या नंदेबाईंनी, ननंदबाईंनी म्हणजेच ताईंनी मला ही दिली होती. त्यांनी साचवलेली साय ॲक्च्युली ही मी घेऊन आले इकडे तूप बनवण्यासाठी. तर म्हटलं चला ती recipe तुमच्यासोबत शेअर करते. तर बघा बरं आता किती मस्त असा गोळा, चिकन असा लोण्याचा गोळा तयार झालेला आहे. कमी मेहनतीमध्ये छान असं माझं काम होऊन गेलेलं आहे. आणि त्यानंतर मग मी हा जो गोळा आहे ना तो 2 ते 3 पाण्याने स्वच्छ असा धुवून घेतला, कारण की आपण जेव्हा साय साचवतो ना तर कधी कधी असं होतं ना की लाईट नाही, एक एक दीड दीड तास लाईट जाते, मग फ्रीजमध्ये थंडावा कमी असतो. मग त्यावेळेस काय होतं ना की आपला जो साय आहे ना त्याला उगट असा वास येत असतो. सो त्यामुळेच मग ही साय जी आहे किंवा लोण्याचा गोळा आहे तो 2 ते 3 पाण्याने छानपैकी धुवून घ्यायचा आहे. आणि सेकंड टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की जर काही आपण तूप बनवतो ना, कधी कधी त्या तुपाला ना उगीर असा वास येत असतो किंवा मग असा विचित्र असा वास येत असतो नासलेल्या दुधासारखा वगैरे, तर तो येऊ नये म्हणून माझ्या नंदेने माझ्यासोबत एक टिप्स शेअर केलेली आहे. तीच टिप्स मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. वेळेवरती त्यांनी मला फोन करून सांगितलं ॲक्च्युली, जर तू तूप तयार करायला घेत असेल तर त्याचा वास नको येण्यासाठी ही ही गोष्ट त्या तुपामध्ये ॲड करतं. ती मी तुम्हाला शेवटला दाखवणार आहे की कोणती वस्तू आहे ती मला माझ्या नंदेने ॲड करायला सांगितली आहे यामध्ये. तर चला बाबा, माझ्या प्रोसिजरनी माझं तूप जे काही आहे ते तयार होत आहे. अशीच आहे माझी प्रोसिजर. मी खूप ते खेळत बसले नाही, कारण की खरंच सांगते अर्धा तास लागलेला आहे मला ते फेटता फेटता. शेवटी मी केला आहे मिक्सरचा वापर. पण ते जेव्हा करत असताना असं वाटत होते की अरे ह्या काळामध्ये मिक्सर आहे, पण जुन्या काळामध्ये मिक्सर वगैरे नव्हते, तेव्हा त्या लेडीज कशा त्या कामं करत असतील ना. खरंच त्यांचं जे काही म्हणजे हॅट्सऑफ आहे त्यांना त्यांच्या त्या गोष्टीसाठी. असंच मला वाटलं आता आपल्यासाठी या सुखसुविधा उपलब्ध झाल्या आहेत म्हणून आपण त्यांचा उपभोग घेऊ शकतो, पण पूर्वीच्या बायका कशा करत असतील ना त्यांचं त्यांनाच माहिती बाबा. तर चला आता इथे माझं फायनली तूप तयार झालेलं आहे. एवढा तामझाम करून सगळं काही करून ताईंनी साचवलेली जी साय होती त्याची मेहनतीला फळ आलेलं आहे. सो बघा आता इथे ना उग्रवास येऊ नये म्हणून ताईंनी मला याच्यामध्ये वेलची, 2-3 वेलची ज्या असतात ना त्या ॲड करायला सांगितल्या होत्या. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा ही ट्रिप. वेलची टाकायची किंवा मग दालचिनी असेल ना ती टाकली तरी चालते. जो काही उग्रवास असतो तो येत नाही, छानसा फ्लेवर येतो आपल्या तुपाला. तर इथे माझं तूप तयार झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मी तूप काढत असते. आता माझ्याकडे कसं गाईचं दूध येतं तर इतकी काय साय साचत नाही, पण ताईंनी मला जी काही साय होती त्यांच्याकडे म्हशीचं दूध येतं ना, तर त्यांनी जी काही साय साचली होती तर ते मला दिली आणि मग त्याचं मी ते तूप काढलेलं आहे.
तर चला आजचा व्लॉग मी इथेच एंड करते.
तर चला बाबा, कसा होता आजचा व्हिडिओ बघा तुम्ही, इथे एवढं तूप झालेलं आहे.
I hope आजचा व्लॉग तुम्हाला आवडला असेल.
तर आजचे दोन recipe मी तुमच्यासोबत शेअर केला, कशा वाटला, माझा शनिवार कसा गेला तो तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.
आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशा छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला कोणीही विसरायचं नाही आहे. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.